नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. प्रतिमा मंदिरात महिपतला बघून घाबरते, त्यामुळे सायलीला त्याच्यावर संशय येत असतो आणि त्या बाईने पण अर्जुनसमोर महिपतचं नाव घेतलं म्हणून त्याच्या डोक्यात पण विचारच सुरू असतात. तर ते दोघं पण प्रतिमाला शांत करतात आणि मग अर्जुन प्रतिमाला म्हणतो, आता नीट आठव, महिपत हा तोच माणूस आहे ज्याच्या मुलीने खून केला होता आणि शिक्षा म्हणून मधुभाऊंना जेल झाली होती. तू त्याला कधी भेटलीस का? प्रतिमा विचारातच पडते. रविराज म्हणतात, प्रतिमा महिपतला इतकी का घाबरतेस तू? प्रतिमा अजूनच घाबरते. रविराज म्हणतात, त्याने यापूर्वी कधी तुला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय का? प्रतिमाला हे ऐकून सगळंच आठवायला लागतं. तिला ती ॲक्सिडेंटची रात्र आठवते. ते गाडीत बसलेले दिसतात आणि पाठीमागून ट्रक येताना दिसतो. ते खाली पडलेले दिसतात आणि महिपत तिला मारताना दिसतो. ती खूपच घाबरून जाते आणि जोरात म्हणते, तो अपघात. हे ऐकून अर्जुन, सायली आणि रविराज खूपच शॉक होतात. रविराज म्हणतात, त्या अपघातामध्ये जर महिपत शिकरेचा हात असेल तर मी माझ्या हाताने त्याचा गळा घोटेन. आता अर्जुन शोध लावू शकेल का अपघाताचं सत्य? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.